नमस्कार. जयनगर येथे म्हैस व आमराई नदीचे जलपूजन संपन्न. शहादा तालुक्यातील जयनगर येथे परिसरातील शेतकऱ्यांसाठी वरदान असलेल्या म्हैस आणि आमराई नदीला चांगले पाणी आल्यामुळे श्रावण सोमवार व कृष्ण जन्म दिनानिमित्तानं ग्रामपंचायत जयनगरच्या वतीने जलपूजन करून साडीचोळीचा आहेर अर्पण करण्यात आला. गेल्या चार ते पाच वर्षापासून परिसरात कमी प्रमाणात पाऊस पडत होता, त्यामुळे विहिरीची पाणी पातळी खालावली होती. पाणी कमी झाल्याने उत्पन्न कमी प्रमाणात येत होते, त्यामुळे दिवसेंदिवस शेतकरी संकटात होता. मात्र यावर्षी जयनगर परिसरात चांगला पाऊस होत असल्याने म्हैस आणि आमराई नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आले आहे. त्यामुळे शेतकरी आनंदी असून गटनेता तथा उपसरपंच ईश्वर माळी यांच्या संकल्पनेतून आज श्रावण सोमवार व श्रीकृष्ण जयंतीचे औचित्य साधत ग्रामपंचायत प्रशासनाने प्रथम दोन्ही नद्यांवरती पूजन करून साडीचोळीचा आहेर अर्पण केला. सकाळी जयनगर व निंबोरे येथील सर्व ग्रामस्थ हेरंब गणेश मंदिर ते दोन्ही नद्यांपर्यंत भजनी मंडळ सहित वाजत गाजत मिरवणुकीत सहभागी झाले होते. नदीवर पोहोचल्यावर ग्रामपुरोहित सुनील जोशी यांनी बबलू माळी, जयसिंग गिरासे, रमण माळी, सुनील नगराळे, रंगदेव सोनवणे सह पत्नी जोडप्यांच्या हस्ते आरती करून घेतली. नंतर विधिवत पूजा करून ग्रामस्थांनी नदीला साडीचोळीचा आहेर अर्पण करण्यात आला. यावेळी सरपंच मोगरा सोनवणे, गटनेता तथा उपसरपंच वनश्री ईश्वर संतोष माळी, प्रगतिशील शेतकरी विठोबा माळी, सुरेश गिरासे, उज्जैनसिंग गिरासे, किशोर माळी, दिनेश माळी, ग्रामपंचायत सदस्य शरद गोपाळ पाटील, मडकू पारधी, लीलाचंद पाटील, मोहन पारधी, रामदास नगराळे तसेच जयनगर निंबोरा ग्रामस्थ व स्त्रिया मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. सातपुडा न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.